तिथे शूट नाही करता आलं कारण घाई घाईमध्ये आलो आम्ही एकदम. त्यामध्ये गर्दी बघा फुल खचाखच. तर आता आम्ही पहिल्यांदा लोणावळा स्टेशनवरती. चलो बाय. हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आणि अक्षता म्हणजे आम्ही दोघं निघालो होतो एका प्रवासावरती. प्रवास छोटासा आहे पण थोडा एंटरटेनिंग होणार आहे, कारण हा आमचा जो प्रवास आहे तो अनप्लान्ड प्रवास आहे. म्हणजे आम्ही असं काही प्लॅनिंग नाही केलं या प्रवासाचं की कसं जायचं, कशाने जायचं, असं काही प्लॅनिंग केलेलं नाही आहे. असं अचानक आमचं हे पुण्याला जाण्याचं ठरलं आहे आणि आम्ही पुण्याला देहू रोडला म्हणजे देहूला जातो आहे माझ्या बहिणीकडे. काल रात्री आमचं अचानक ठरलं आणि आज सकाळी उठून आम्ही निघालो आहे. आता सकाळचे सहा सव्वा सहा झाले आणि अक्षता रेडी होते. माझी आंघोळ वगैरे झाले तर मी पण रेडी होईल आणि आम्ही आता दोघं रेडी होऊन निघणार आहोत ते देहूला जायला. आता तसं ठरवलं काहीच नाही की कशाने जायचं, पण एक डोक्यात आहे की ट्रेनने जाऊया म्हणून. तर आता ट्रेनचं थोडंसं बघितलं मी आता टाईम टेबल, तर सकाळी सातचं काय सात दहाची ट्रेन आहे ठाण्यावरून पुण्याला जाणारी. पण आम्हाला ती ट्रेन डायरेक्टली काय देहूला घेऊन जाणार नाही, कारण पुण्याला जाणारी जी ट्रेन आहे ना ती लोणावळ्यापर्यंत जाईल आणि लोणावळ्यापासून पुढे आम्हाला मग चेंज ट्रेन चेंज करून किंवा दुसरा काहीतरी मार्ग बघावा लागेल, दुसऱ्या काहीतरी वेने जावं लागेल. तर ते कसा प्रवास होणार आहे हा आप तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर हा प्रवास एकदम एंटरटेनिंग होणार आहे नक्कीच, कारण अनप्लान्ड प्रवास आहे ना नेहमी एंटरटेनिंग होत असतात, कारण याच्यात बऱ्याच गोष्टी म्हणजे आपण काय प्लॅनिंग केलेल्या नसतात. त्यामुळे आपण जे सडन आपल्याला काय काय पर्याय सुचतात, काय काय होतं ते आपल्याबरोबर आपण या प्रवासात अनुभवत असतो. तर असाच हा आपला प्रवास आपण अनुभवणार आहोत. आणि मी आणि अक्षता तर म्हणजे रेअरलीच करतो असा अनप्लॅन प्रवास, म्हणजे काही रिझर्वेशन नाही काही नाही. आम्ही नॉर्मली बाईकने जातो खूप वेळा पुण्याला. तुम्ही मागे एखादा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, आम्हाला असंच बाईकवरनं देहूला गेलो होतो. आणि ट्रेनने जाऊन ट्रेनने तर जाणारच आहोत, त्यासोबत कमीत कमी पैशात आमचा हा कसा प्रवास होईल ना हे आम्ही बघणार आहोत. तर ठीक आहे, आता अक्षता रेडी होते, ती रेडी झाली की निघूया. सव्वा सहा होत आलेत आणि आपली सातची ट्रेन आहे ठाण्यावरून, सात दहा सव्वा सात समथिंग आहे ठाण्यावरून, त्यामुळे थोडी धावपळ तर होणारच आहे. तर आता पटपट रेडी होतो आणि निघतो आणि चला मग आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर आता आम्ही आहोत ठाणे स्टेशनवरती, ठाणे स्टेशनच्या पाच नंबर प्लॅटफॉर्मवर आणि आमची अनप्लान्ड जर्नी चालू झाली आहे. बघा अक्षता ट्रेनची वाट बघते.
बघा, आम्ही दोघं निघालो आहोत ते पुण्याला. पुण्याला म्हणजे देहू रोडला चाललो आहे बहिणीकडे. तुम्हाला माहितीच आहे देहू रोडला आपली बहीण राहते, मावस बहीण. तर तिकडे आम्ही दोघं चाललो आहे. आणि आमचं एकदम अनप्लॅन जर्नी आहे, म्हणजे कुठे तिकीट बुकिंग वगैरे नाही. आता एक पुन्हा इंटरसिटी ट्रेन येणार आहे, त्या जनरल डब्यामध्ये आम्ही जाणार आहोत. तिकीट वगैरे काढले आम्ही कळव्यालाच, पण तिथे शूट नाही करता आला कारण घाईघाईमध्ये आलो आम्ही एकदम. आणि बघा प्लॅटफॉर्मवर फुल गर्दी आहे. आता ट्रेनची वाट बघतोय, दोन मिनटं ट्रेन येईल आणि ट्रेन आली की आपल्याला ट्रेन पकडायची आहे आणि इथून जायचं आपल्याला लोणावळ्यापर्यंत. तर ही ट्रेन आपल्याला लोणावळ्यापर्यंत घेऊन जाईल आणि इथून पुढे मग बघूया कशी जर्नी आहे ती आपली. आता जनरल डब्याची इथे येऊन आम्ही उभे आहोत. सकाळचे सात वाजून दहा मिनटं झालेत आता जस्ट. आणि एवढ्या सकाळची सवय नाही बाहेर पडायची. थंडी एवढी नाही, थंडी कमी आहे, जास्त थंडी नाही, एकदम नॉर्मल थंडी आहे. म्हणजे आम्हाला अपेक्षा होती की थंडी खूप आहे, अक्षता स्वेटर वगैरे पण घेऊन आले आपल्यासाठी, पण तेवढी थंडी नाही. चला आता ट्रेनचं बघूया, ट्रेनमध्ये चढूया. हा जनरल डब्बा आला, चल. फुल आहे का? नाही नाही नाही, हा मला ट्रेन तर भेटली आहे, पण आमची कंडिशन बघा, स्टँडिंग. आता आम्हाला लोणावळ्यापर्यंत असंच जायचं, एक दीड तास. आणि ट्रेनमध्ये गर्दी बघा फुल खचाखच. आणि रोज लोक एवढी पुण्याला सकाळी जनरल डब्यातून, अनएक्सपेक्टेड आहे ॲक्च्युली. आणि बघा फुल इकडे पण गर्दी, फुल हाऊसफुल आहे ट्रेन. आणि आता अक्षताचा आणि माझा पहिला स्टँडिंग प्रवास एवढा लांबचा खूप दिवसांनी. मी केला एकदा सोलापूरपर्यंत, होईल ना एक दीड तास. आणि आम्ही आता उतरलो आहे लोणावळा स्टेशनला. नऊ वाजून दहा मिनटं झाली आहेत. आणि बघा आता ही ट्रेन निघाली आपली इथून पुण्याला पुढे जायला. आणि प्रवास थोडा त्रासदायकच झाला ॲक्च्युली, कारण आम्ही ठाण्यापासून इथपर्यंत स्टँडिंगच होतो, उभे राहूनच आलो. आणि आता आपल्याकडे ऑलमोस्ट एक तास आहे. तर एक तास म्हणजे तीन नंबरला आहे लोकल ट्रेन. आपल्याकडे एक तास आहे, दहा वाजून दहा मिनिटाची आहे, तर बराच वेळ आहे. तर थोडासा आता नाश्ता करूया. आणि सकाळी आपण घाईघाईत निघालो एकदम. थोडा नाश्ता करूया आणि आपला पुढचा जर्नी, आपली पुढची जर्नी कंटिन्यू करूया. क्या है? इडली है, मेंदू वडा और दाल है, दाल वडा है.
मिक्स दे दो ना.
ओके, कसं प्लेट आहे रे?
वीस रुपये.
वीस रुपये.
मला फक्त मेंदू वडे आणि दाल वडा, तीनों मिक्स आएगा?
तीनों भी मिक्स आ जाएगा.
और कितना कितना पीस आता है?
चार पीस आएगा सब मिलेगा.
चार पीस,
हाँ
कोई भी लो चार पीस.
हाँ.
तर आता जरा आम्ही नाश्ता करतो, एकदम सिंपल साधा नाश्ता, मेंदूवडा आणि इडली आणि दाल वडा. थोडासा पेटपूजा करूया. या आपला मस्त हेल्दी नाश्ता करायला. आणि हिला आपली चांगली भूक लागली आहे, पटकन नाश्ता करून घेते. झटपट असा मस्त नाश्ता करून आता पोट भरला थोडंसं आमचं,
स्वस्त आणि मस्त.
स्वस्त आणि मस्त नाश्ता. आणि आता आम्ही पुन्हा निघालो होतोय लोणावळा स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती, म्हणजे तीन नंबर प्लॅटफॉर्मला जाऊन आता आम्ही लोकल ट्रेनची वेट करणार आहोत. दहा वाजताची आहे लोकल ट्रेन. तुम्ही बघितलं असेल टाईम टेबल मी दाखवलं तुम्हाला की इथून पुण्यासाठी कधी ट्रेन असतात लोकल ट्रेन आणि पुण्यावरून कधी असतात ते टाईम टेबल पण मी तुम्हाला दाखवलं. तर आता आम्ही पहिल्यांदा लोणावळा स्टेशनवरती ट्रेनची वेट करतोय. मी तर पहिल्यांदा आलो लोणावळा स्टेशनला, तू आले का कधी? पण कधी आली नाही. लोणावळा स्टेशन आमचा पहिला वेळचा experiance आहे. आणि अनप्लॅन जर्नी, जास्त त्रास नाही झाला, पण आम्हाला ठाणा ते लोणावळा त्यामध्ये मला तर पूर्ण स्टँडिंग आलो, हिला थोडंसं एक वीस मिनटं एक जागा बसायला मिळाली थोड्या वेळासाठी, पंधरा वीस मिनटासाठी फक्त. बाकी ही पण ऑलमोस्ट एक सव्वा तास उभीच होती. आणि ठीक आहे, आज ट्रेनला का जनरल डब्याला एवढी गर्दी होती माहीत नाही, पण कदाचित आम्ही प्रवास करत होतो म्हणून. म्हणजे आम्ही जेव्हा प्रवास करत होतो ट्रेन लेट होतात, ट्रेनला गर्दी जास्त असते. चला हा पण experiance घेतला पाहिजे, तो आम्ही घेतलाच. आणि बघा इकडे आता सगळे वेटिंग आहेत, लोकल ट्रेन येणार दहा वाजता, सगळे लोक इथे वाट बघतात. ट्री ट्रेन आली की मग आपण निघू. आणि आमचा जर्नीचा तिकीट फेअर आहे ना, म्हणजे आम्ही कळव्यावरनं निघालो तर कळव्यावरनं ठाणा पाच रुपये, आणि तिथून मग आता इथे आलो म्हणजे देहू रोडपर्यंत, ठाणा टू देहू रोड पंच्याहत्तर रुपये तिकीट आहे जनरल जनरल म्हणजे जनरल डब्याची. आता आमचा मस्तपैकी स्वस्त आणि मस्त ट्रॅव्हल करतोय आम्ही. थोडा त्रास होतोय म्हणजे झाला आहे, आता इथून पुढे होपसो होणार नाही, कारण लोकल ट्रेन आहे, आरामात बसायला मिळेल, कारण शेवटचं स्टेशन आहे. आणि पुण्याच्या लोकल ट्रेनचं पण आम्ही फर्स्ट टाइम जर्नी करणार आहे. मी आजपर्यंत पुण्याच्या लोकल ट्रेनमध्ये ट्रॅव्हल नाही केलं आहे.
नाही, मी केली आहे.
तू केली आहे का? आणि ट्रेन आली आहे बघा पाठीमागे आपल्या, ही बघा ट्रेन येते आहे. चला आपण तिथे जाऊन आता आपण मस्त निवांत बसू. बघा ही लोकल ट्रेन आली आहे, ही निघणार ऑलमोस्ट दहा नंतरच आहे.
आता मस्तपैकी आम्ही ट्रेन पकडली आहे आणि निवांत बसायला मिळालं. आता देहू रोडपर्यंत काय टेन्शन नाही आणि मस्त विंडो सीट भेटली आहे, बसायला मिळालं आहे. अक्षता पण रिलॅक्स बसली आहे आणि आता ही जरा जर्नी आपण एन्जॉय करू शकतो निवांत, कारण आम्हाला ठाणा ते लोणावळा काय जर्नी दाखवताच नाही आली मध्ये, म्हणजे एवढा घाट गेला, घाट मस्त एक्सप्लोर करायचा होता आम्हाला, घाट पण दाखवायचा होता, पण असं मध्ये जाऊन उभे होतो ना आम्ही की आम्हाला चान्सच नव्हता बाहेर कुठे कॅमेरा काढायला, एवढी रश होती, त्यामुळे काय चान्सच नाही मिळाला. पण आता इथे बघूया, इथे जेवढं काय चांगले नजारे दिसतील ते आपण बघत बघत आता देहू रोडला पोचूया. आता आम्ही उतरलो देहू रोडला, लोणावळा ते देहू रोड लोकल ट्रेनचा प्रवास, आणि देहू रोडला उतरलोय अकरा वाजलेत सकाळचे आणि सव्वा सातला आम्ही ठाण्यावरनं जर्नी सुरू केलेली आणि आता अकरा वाजता पोचलो आम्ही देहू रोडला. त्यातला एक तासमध्ये आपला गेला लोणावळ्याला, कारण मध्ये ट्रेन नव्हती लोकल ट्रेन. आणि आता इथून बघूया आता पुढे कसं जायचं ते देहूपर्यंत. तर आपल्या सगळ्या ट्रान्सपोर्टचा प्रवास होतोय, सकाळी एक्सप्रेस ट्रेन, आता लोकल ट्रेन, आणि आता बघूया आता पी एम टी पकडायची की रिक्षा पकडायची ते ठरवूया.
रिक्षा रिक्षा.
रिक्षा, ओके मॅडम रिक्षा, बस नको. चला बघूया आता पुढे काय भेटतंय का बाहेर, टमटम वगैरे भेटते तर बरं आहे. हां पटकन
हा, आहे बाहेर उभ्या.
दिसतात तर आहे. तर चला हे बघा इथे आता हे टमटम उभी आहे, या टमटमने जाऊया देहूपर्यंत. चलो भाई, आता आपला टमटमचा प्रवास. तर आता आम्ही पोहोचलो देहू गावात आणि आता देहू गावात आता इथे आम्हाला दाजी न्यायला येणार आहेत. तर तोपर्यंत काय नाश्त्याला आहे का बघूया, नाश्ता घेऊया घरी आपला. काय ते मस्त गरमागरम जिलेबी तळत आहेत. तर आता जिलेबी आणि फाफडा असा आता नाश्ता घेऊया. हे बघा इकडे देहूतल्या फाफड्याची टेस्ट बघते अक्षता, कसं आहे का? चांगला आहे ना?
तर अशा प्रकारे आता आम्ही देहूगावात तर पोहोचलो, तुम्ही बघितलं आता. आणि इंद्रायणी नदीच्या काठी आता आम्ही आहोत आणि पलीकडे आहे ते गाथा मंदिर. पुढे तुम्हाला इकडून दिसतंय का, हे मागे आहे ते गाथा मंदिर. आणि तिकडेच थांबून आता आपण या आपल्या आपल्या जर्नीचा एंड करूया. म्हणजे आपण या जर्नीचा जो ब्लॉग आपण बनवला आहे छोटासा, त्याचा आता आपण एंड करूया. आणि छान जर्नी झाली आमची ठाणे ते देहूगाव. आणि आपण आपला ट्रॅव्हल सुरू केला होता सकाळी सव्वा सातला. इंटरसिटी ट्रेनने आपण आलो लोणावळा, तिथून मग आलो आपण लोकल ट्रेनने लोणावळा ते देहू आणि देहू रोडपर्यंत. आणि देहू रोडपासून इथे आपण आपल्या टमटम वडपने आलो देहू गावापर्यंत. तर असं ही आपली मस्त जर्नी होती. तीन तीन गाड्या बदलून आपण पोचलो. आणि टोटल कॉस्ट मी तुम्हाला सांगतो किती झाला ते आमचा. पर हेड आम्हाला लागलेत एकशे पंधरा रुपये इथे पोचायला, म्हणजे एक एकशे वीस रुपये. म्हणजे पर हेड एकशे वीस वीस रुपयामध्ये आम्ही कळवापासून तर इथपर्यंत येऊन पोचलो आराम के साथमध्ये, म्हणजे बिना काही झंझट. फक्त थोडंसं ट्रॅव्हल इंटरसिटीचा त्रासदायक झाला, म्हणजे स्टँडिंग यायला लागलं एवढी गर्दी होती जनरल डब्याला. बाकी तर मग लोकलमध्ये आरामात बसलो होतो, काय टेन्शन नव्हतं. तर स्वस्त असा प्रवास आहे, एकशे वीस रुपयात तुम्ही देहूपर्यंत पोहोचू शकता. आणि हेच आम्हाला जरा experiance करायचं होतं, म्हणून आम्ही हा ट्रॅव्हल आज प्लॅन केला होता. ठीक आहे, मग हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.